अभिमान भीमराव नेटके, गाव चिंचगाव. खरबुजाचं पीक बघण्यासाठी आलो होतो. ओम खरबूज वजन किलोच्या 1.5 किलोच्या आसपास आहे. सेटिंग भरपूर चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, मी लावलाय, तुम्ही लावाय, काय अडचण नाही.
मी बार्शी तालुक्यातून चिकर्डे गावावरून आलो होतो. या कंपनीचा कार्यक्रम होता. ओम कंपनीचं हे खरबूज आहे. तर खरबूज जाळे असेल, क्वालिटी असेल, पीक एकदम चांगलं येते आणि चांगलं आहे. पीक आणि वजन चांगलं आहे. बालाजी लोकरे इथं आले होते, त्यांना भेटण्यासाठी आणि या कंपनीचा कार्यक्रम आम्ही इथं आलो आहे. सेटिंग पण व्यवस्थित होते, काय अडचण नाही. मार्केट आता बऱ्यापैकी आहे, त्यामुळे आम्ही शेतामध्ये लावण्याचा विचार करतोय. तुम्ही पण लावा.
मोहन दगडू माने, राहणार चिंचगाव. हा, हे प्लॉटवर माझं खरबूज चांगला आलेला आहे. सेटिंग चांगली झालेली आहे आता सध्या. वजन येते 2.5 किलो काय, 2 किलोचा आहे काय, 1 किलोचा आहे. ओम खरबूज आहे. आहे मार्क बी आता मिळते 6 6 16चा आहे का 17चा आहे, असं हिशोबात जात आहे. माझ्या शेतामध्ये आहे, आता तुम्ही पण लावा.
माझं नाव अर्जुन तुकाराम लंगोटे आहे. माझी शेती यांच्या वरच्या बाजूलाच आहे. इथंच मी खरबुजाचा प्लॉट बघायसाठी इथं आलेलो आहे. ओम खरबूज खरबूज तसं एकच नंबर दिसतंय दिसताना. सेटिंग भरपूर आहे. हा, मी पुढच्या वर्षी करणारच आहे.